राहुरी शहरातील गोकुळ कॉलनी येथे गाडी रस्त्याच्या कडेला उभी केल्याच्या कारणावरून एका व्यापाऱ्यास शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. ही घटना 4 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली असून याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विष्णू वैभव शर्मा, वय 46 वर्ष, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश, सध्या राहणार गोकुळ कॉलनी, राहुरी असे जखमी व्यापाऱ्याचे नाव आहे. राहुरीत ते कोड्रिक्स एजन्सीचे गोडावून चालवतात. घटनेच्या दिवशी शर्मा यांची गाडी गोडावूनसमोरील रस्त्याच्या कडेला उभी होती. याचवेळी दोन पिकअप गाड्यांमुळे रस्त्यावर गर्दी झाली. यावरून शेजारी राहणारा संकेत सुभाष राका याने शर्मा यांना तुझ्या गाडीमुळे गर्दी झाली आहे असे म्हणत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शर्मा यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता रागाच्या भरात संकेत राका याने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या गोंधळात संकेतची आई, पत्नी, चुलत भाऊ अमित राका आणि आणखी दोन अनोळखी इसम घटनास्थळी आले. त्यांनीही शर्मा यांना शिवीगाळ करत हातापायाने मारहाण केली. यावेळी पुन्हा आमच्या नादी लागलास तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही देण्यात आली. शर्मा यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संकेत राका, अमित राका, त्यांची आई, पत्नी आणि दोन अनोळखी इसम अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.